शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता टाईम खूप झाला आहे बघा, दिवस मावळाला आहे, 6:30 वाजलेले. तर काय होतं माहिती का, घरून मला यायला उशीर झाला का मग इकून काम करून जायला बी उशीर होतं आहे बरं का. तर काम करीत असताना समजा मला जे जे गोष्टी सुचतात, जे जे काम करतो आहे, अगर कोणी समजा शेतकरी बंधूंनी काही प्रश्न विचारलेले, अनुभव सांगितलेले, हे केलेले, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो आहे बरं का. तर शेतकरी बंधूंना, हे जे तुम्ही ऊस पाहू शकतात का, हे ऊस असा जर पालावरी केला का, हे बघा पाहू शकता, तर म्हणजे कमी जास्त एक एक परस आहे असा शेंडावरी केला तर. आता हे जे प्लॉट आहे का, हे पूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता. तर हे 3 एकर क्षेत्र आहे बघा, 3 एकर क्षेत्र आहे. ऊस जाऊन बघा एक 3.5-4 महिन्याचा कालावधी झालेला आहे. तर ह्याचं नियोजन कसं केलं आहे तेच मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तरच एक कमेंट करा बरं का. तुम्ही ज्या रानामध्ये मी उभा आहे का, ह्या रानामध्ये संपूर्ण पाला आहे बघा, तुम्ही खाली पाहू शकता. तर पाला बी असा आहे बघा, याला आपण काहीच केलेलं नाही, आहे तसंच शाबीत पाचट आहे. कारण कशामुळं माहिती का, एक वेळेस आपण काय केलं माहिती का, एक तर आमच्या गावामध्ये पाचट कुटी उपलब्ध नाही, असा तर बाजूच्या गावाने समजा फोन नंबर घेतला आणि पाचट कुटी आपण आणून हाणली. तर पाचट कुटी आणून हाणल्याच्या नंतर तिचा भाव आहे बघा, एक 2-3 वर्षा अगोदरचा मी तुम्हाला सांगतो, 2,500 रुपये भाव आहे. 4 एकर हाणली, 10,000 रुपये खर्च झाला, पाचट कुटी निघून गेली. निघून गेल्याच्या नंतर ते पाचट कुटी वाले दादा काय म्हणले माहिती का, फक्त 3 महिन्यामध्ये म्हणले तुमचा पाला कुजत आहे आणि तुमचं हे होतं आहे, म्हणजे बळीराम चलतं आहे असं म्हणले बरं का. ते आपल्याला विश्वास वाटला, वयस्कर होते दादा, आता म्हणलं असन. 3 महिने होऊन गेले. 3 महिने होऊन गेल्याच्यानंतर आपण बळीराम धरला. अहो बळीराम धरल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, रोजकरी तर टिकलाच नाही, रोजकरी पळून गेला. पण अक्षरशः त्या ह्याचे हात असतात का बळीरामाचे, त्याला धरून असं मला ढसढसा रडू वाटू लागलं. कारण कशामुळं माहिती का, वरूनच त्याने बुकटा केला आणि खाली आहे तसंच शाबीत पाचट. आणि जिथं टायर असतंय का, म्हणजे आपलं ऊस वाहताना ट्रॅक्टरचं टायराचे वळकणं, त्याच्या खाली तर विचारूच नका, शाबीत पाचट. तेव्हापासून हात जोडले, पाचट कुटीला राम राम केला. अजिबात आपण 1 रुपया बी खर्चित नाही, तर आहे तसंच पाचट ठेवत होतं. हां, एक गोष्ट मी तुम्हाला मनापासून सांगेन की 3 महिन्यामध्ये पाचट कुजत नाही बरं का. आणि तुम्हाला जर कुजवायचीच असेल तर हात जोडून तुम्हाला विनंती, तुम्ही पाचट ठेवूच नका. हां, एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की एक वर्षामध्ये ऊसाचं पीक आहे का 12 महिने 13 महिन्याचं पीक आहे, 12-13 महिन्यामध्ये तुमचं कुजून जातं आहे. ते बी पावसावर आधारित आहे. जास्त पाऊस का जर लागून राहिला तर 100% कुजत आहे. आता जाऊ द्या, बोलायला आपल्याला वेळेचं भान राहत नाही. बोलायला लागल्यावर बोलायला खूप माहिती तुम्हाला सांगावं तेवढीच माहिती. आता आपल्याला सांगायचं काय माहिती का, मुद्द्यावर येतो. हे जे प्लॉट आहे का, ह्या प्लॉटमध्ये आपण कसं नियोजन केलं आहे ते सांगतो. हां, 4 महिने 3.5-4 महिन्याच्या घरात हे प्लॉट आलेला आहे. प्लॉट सर्व तुम्ही कॅमेऱ्यात स्पष्ट पाहू शकता. तर एक खताचा दाणा बी नाही, कोणताच खत नाही, सेंद्रिय खत नाही, शेणखत नाही, रासायनिक खत नाही, काहीच नाही. फक्त आणि फक्त नैसर्गिक निर्मित जे पाणी का ते पाणी आपण ह्याला 4 पाणी दिलेले. तिथं पाणी बी आता जे चौथं पाणी देतोय का ते पाणी एकाड एक पाणी, म्हणजे पाण्याच्या कमतरता आलेली आणि वळी भिजत नाही, तर काहीच दिलेलं नाही. गेल्या वर्षी आपण ह्या वावरामध्ये म्हणजे दुसरा खोडवा लागणीला एकरी 5 पोते खताचे दिलेले आहेत. 5 पोत्यामध्ये 2 पोते युरिया खताचे आहेत आणि जे 3 पोते जे आहेत का ते म्हणजे चांगला खत 10-26 म्हणा, नाही तर मग DAP, हे दोन्ही खतं मिळून दिलेले आहेत. आता यंदा जूनमध्ये द्यायचं आहे आपल्या ह्याच्यामध्ये तर नाहीच, आता सध्या नाही. जूनमध्ये काय द्यायचं ह्याला, पुढचं बी नियोजन झालं आहे बघा, तुम्हाला सांगतो मी. 2 पोते DAP द्यायचे आहेत आणि 2 पोते आपल्या युरिया खताचे द्यायचे आहेत. आणि ते बी खतं आहेत का बाजूला आपल्या इकडं ते झाड आहे का लिंबाचं, तिथं नळ्याचं कनेक्शन आहे. त्या कनेक्शन वाटा आपण दर पाण्याला एका दांडाला एक आजली भर खत टाकून देतो. तिथंच पाणी होऊन कडीला जाणार आहे, शेवटी जाणार आहे. आपण मध्ये 100 रुपयाला पोतं झालेलं आहे, 1 रुपया बी कोणाला देत नाहीत आणि टाकीत नाहीत आणि खर्चा करीतच नाहीत. अगदी खर्चा कमी कमी करीत येणारे जे 4 वर्ष आहेत का, 4 वर्षामध्ये पूर्ण रसायनमुक्त आणि खर्चामुक्त आपल्याला शेती करायची. आता गेल्या वर्षी, आता तुम्ही म्हणता ना आवरेज सांगा, आवरेजचं सांगतो तुम्हाला मी. गेल्या वर्षी इथं लागणीला लागण ऊस होता, तर लागण ऊसामध्ये एक मोठा पाऊस झाला बघा. ऊस लागण केलेला होता, मोठा पाऊस झाला. दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे बघा 5 फूट. मोठा पाऊस झाला. मोठा पाऊस झाल्याच्या नंतर तिकडं आपल्या दुसऱ्या शेतामध्ये तोडी सुरू होती. मग मला तिकडं बघू का इकडं बघू काहीच व्हाय नाही. आणि त्याच्या अगोदर आपल्याला 2 वर्षापासून एक समजा शेतकरी बांधव आपल्या गावातले आणि दुकानदार आहेत आपले, म्हणजे कृषी सेवा केंद्रावाले, ते काय म्हणत होते की भाऊ तुम्ही काय करा, एक वेळेस जरूर सोयाबीन राखा, पण कोणची पाऊस पडल्याच्या नंतर सोयाबीन काढल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये जे काही सोयाबीनचं पीक गळून पडतंय का, म्हणजे शेंगा फुटून, ते पीक पावसाळ्यामध्ये आपल्या ऊसामध्ये उगत असतंय, तर ते पीक तुम्ही राखा म्हणत होते. तर योग आला म्हणताना त्या गोष्टीचा मरणाचा पाऊस झाला, पाऊस खूप पडला. पाऊस पडल्याच्या नंतर ते उगालं, उगाल्याच्या नंतर इतकं दाट उगालं म्हणताना शेतकरी बंधूंनो की मेथीची भाजीच मग आता आपल्यात बी हे प्रयोग करण्याची वृत्ती असल्यामुळं आपण काय म्हणलो, आता राखूच ह्या गोष्टीचा काय झाला आहे माहिती का, योग आला आपण ह्या गोष्टीला एकदा राखून बघू. राखलं सोयाबीन, राखल्याच्या नंतर त्याला खुरपण नाही टुरपण नाही काहीच केलं नाही शेतकरी बंधूंनो. फक्षी आता आपण काय करतो माहिती का, आज बी माझं काम आहे का, हे बघा खुरपं माझ्या हाताचं ते आपण काय करत असतो, एक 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 दांड हिंडायचा आणि उपटतण करायचं. उपटतण केल्यामुळं काय होतं आहे, गवत जे उपटून काढतो का ते गवताचं प्रमाण कमी असतं आहे, गवत बियाला यायच्या आधीच उपटून निघत आहे आणि उपटून जे का आपल्या रानामध्ये पडतं त्याचा खत बी होतं आहे आणि भविष्यामध्ये जे तणाचं बी आपल्या शेतात पडणार आहे ते बी बी कमी होतं आहे आणि तण बी कमी उगवतं आहे बरं का. हे मात्र आपला अनुभव आहे स्वतःचा. तर सोयाबीन चांगलं आलं बघा, त्याला खर्च काहीच नाही. त्याला खर्चा 2 वेळेस आपण आळीची फवारणी घेतली, चांगल्या फवारण्या घेतल्या बघा कोराजींच्या. सतत या रानामध्ये संपूर्ण रानामध्ये 16 ते 18 पंप लागत होते बरं का. फवारण्या घेतल्या, सोयाबीन आलं. पण त्याच्यामध्ये काय झालं माहिती का, जे आपला ऊस होता का त्या ऊसाने फुटवाच केला नाही बघा, ह्या ऊसाने फुटवाच केला नाही. तर मग जे सुरुवातीला कोंब असे हाताच्या बोटावाने आले होते का तेच ऊस राखले. राखल्याच्या नंतर तेच ऊस मोठे झाले, खालून फुटवा कमी झाला. कशामुळं? आंतरपिकामुळं. शेतकरी बंधूंनो एक गोष्ट लक्षात घ्या, ऊसामध्ये माझा अनुभव आहे, मी तुम्हाला सांगतो, कोणतंच आंतरपीक जमत नाही. आंतरपीक केलं का पूर्ण जी ऊसाची ताकद आहे का ती ऊसाची ताकद ती ओढून घेत आहे. परिणामी ऊसाला अन्नद्रव्य कमी पडते, पाणी कमी पडतं आहे आणि त्याला जे मोकळी हवा सूर्यप्रकाश घ्यायचा आहे का त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. परिणामी आपल्या उत्पन्नावर त्याचा परिणाम उत्पन्नावर होत आहे. तर ऊसाला शेवटी तोडायच्या अगोदर मापलं का तर 19-20 कांडी भरत होती, 18, 19, 20, कुठं कुठं 21. तर त्याचा आपण हिशोब बांधला होता बघा. तर आपण धरलं होतं एकरी 40 टनाचा आवरेज. अगदी शेवटपर्यंत जीव धाकधूक धाकधूक होता, कारण कशामुळं आपण खर्च केला नव्हता, ऊस पातळ होता, त्याच्यामध्ये आपण आंतरपीक घेतलं होतं की 100वरच हात टेकले बरं का वडिलांनी, मी त्याच्या आवरेज काढलं 100 टन होतोय म्हणलं. पण शेवटी शेवटी काय झालं माहिती का, 115 टन ऊस निघाला. 115 टन निघूनचे निघून हे जे झाड आहे का इथं समोर ते पाहू शकतात, त्या तिथं काय केलं आपण बाजूलाच एक 5 टन बेणं लावलं होतं, म्हणजे त्याच्या सगळं 120 टन ऊस निघाला. एकरी 40 टनाचं आवरेज झालं, आपल्या समाधान झालं बरं का. आपण त्याच्या खुश आहेत, खूप खुश आहेत. आता दुसऱ्या वर्षीचा एक खोडवा धरलेला आहे. तर ह्या खोडव्यामध्ये आता फुटव्याला कमीच नाही बघा. एक जर अशी लाईन मापली का 5 फुटामध्ये 10 फूट जर अंतर मापलं का त्याच्यामध्ये ऊस 50 भरायला पाहिजे होते. तर गेल्या वर्षी भरत नव्हते. गेल्या वर्षी किती भरायचे, 35, 40, पण 50 भरत नव्हते. शेवटी शेवटी 42, 43, 45 पर्यंत 50 भरू. यंदा घळघळ ऊस भरते. तर पण यंदा काय झाले माहिती का, दरवर्षी शेतकऱ्याच्या मागं शेतकऱ्याला संकट आहे बरं का. यंदा कोणतं संकट आहे, तर कानी बघा, ह्या ऊसामध्ये खूप कानी झालेली. काय ना बघा, घाबरायचं नाही, काय नाही, आपला गेल्या वर्षीचा अनुभव आहे, असंच आपल्या शेतकरी दादांनी सांगितलं होतं. मात्र काय करायचं, चालता फिरता उपटून म्हणा, कापून म्हणा, खांदून म्हणा, अगर पायाखाली दुमटून म्हणा, मोडून ती कानी ऊसामध्ये ठेवायची नाही, ती तोडून टाकायची, म्हणजे काढून टाकायची. मग ती कानी वाळती आणि भविष्यामध्ये जे ऊस वरी जाणार आहेत का त्याच्यामध्ये कानी राहत नाही. आणि जे खदाड समजा ऊसाचं पीक खदाड आहे बरं का, जे तुमचं अन्न जे वाटू खाणार आहे का, काही कानीचा ऊस जे खाणार खाऊन नाश करणार आहे का, त्याच्यामध्ये बचत होणार आहे आणि त्याचं सर्व अन्न ऊसाला लागू होणार आहे आणि मग परिणामी तुमचा ऊस फायद्यात राहणार आहे. तर आपलं तेच काम आहे बघा. तर शेतकरी बंधूंनो, आता कोणचंच द्यायचं बी नाही, कारण कशामुळं माहिती का, की काय होतं माहिती का, उन्हाळ्यामध्ये ऊन खूप वाढलेलं असतं आणि ऊन वाढल्याच्या नंतर काही बी संकट येतात. म्हणजे नदीला पाणी आलं तर लाईट चालत नाही, लाईट चालायला लागली तर मोटर जळते. आजच एक शेतकरी बांधवाला बोलून आलो आहे बघा मी, की त्यांची मोटर जळून बसली. आणि जे काही नदीला पाणी आल्याच्यानंतर जे काही शेतकरी बांधवाला भिजवायचे का, अक्षरशः डिझेल आणून किरायनी त्यांनी जनरेटर आणून आणून भिजवलं बरं का. पण काय व्हायले, पाणी 2-3 वेळेस आलं, पाणी आलं कीच आपल्या नदीमध्ये आटून बसायले, कारण वाळू खूप आहे, पाण्याला आट आहे, वरून सूर्यदेव तापलेले तर, आणि सूर्यप्रकाशामुळं काय होतं माहिती का, आपलं पाणी बसत नाही. तर जास्त तर काय नाही बघा शेतकरी बंधूंनो, 50% खतं वाया जातात. कारण कशामुळं की वेळेवर पाणी बसत नाही, ते खतं मातीआड होत नाहीत आणि परिणामी इगरत नाहीत, इगरत नाहीत मग ते लागू होत नाहीत, लागू होत नाहीत मग ते हवात जातात. मग खत टाकून काहीच उपयोग नाही. हां, तुम्हाला जेवढे खतं टाकायचे आहेत, तुम्हाला जेवढी मेहनत करायची, तुम्हाला जेवढा खर्च करायचा आहे जूनमध्ये एकदा निसर्गाने वातावरण तयार झालं की मग तुम्ही खतं टाकू शकतात. कारण हवामध्ये काय असते, इम्युनिटी असते, म्हणजे गारवा असते. मग त्या गारव्यामध्ये पाणी होऊन आभाळ येतं आहे, हे होतं आहे, मग ते पूर्णचे पूर्ण खतं लागू होतात बरं का. तर आता एक समजा सुट्टी करायची बघा, सुट्टी करत करत असताना मला आठवलं, म्हणलं आता हे शेतकऱ्या म्हणजे हे जे ऊस आहे का आपला प्लॉट ऊस ह्यो आपला खोडवा ऊस दुसऱ्या वर्षीचा, ह्याच्यातलं म्हणजे आपण काय नियोजन केले, काय शेड्यूल केले, हे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला बरं का. तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला माहिती आवडली, ऊस आवडला तर एक कमेंट नक्की करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.